जय महाराष्ट्र. MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा मनापासून प्रेमपूर्वक, सन्मानपूर्वक, आदरपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, असं म्हणतात की आपल्या धर्मामध्ये, आपल्या शास्त्रांमध्ये पुनर्जन्म आहे. पुनर्जन्मावर आपल्या धर्मामध्ये आणि शास्त्रांमध्ये अनेक माहिती दिलेली आहे, वेगवेगळ्या प्रकारची आहे. प्रभू श्रीकृष्ण तर भगवद्गीतेमध्ये स्वतः सांगतात की हा जो देह आहे, या देहातून प्राण निघून गेल्यानंतर लगेच दुसरा देह किंवा जन्म त्याला घ्यायचा आहे. तुम्ही केलेली कर्म तुम्हाला इथेच फेडून जायचंय, म्हणजे त्या कर्मांचं जे फळ आहे ते तुम्हाला याच जन्मामध्ये मिळणार आहे. मात्र या जन्मामध्ये केलेल्या सत्कर्मांमुळे तुम्हाला पुढचा जन्म चांगला मिळणार, जरा त्यामध्ये तुम्हाला गती मिळणार आहे. याशिवाय मोक्ष वगैरे या बाबतींमध्ये सुद्धा आपल्या धर्म आणि शास्त्रांमध्ये खूप माहिती दिलेली आहे. आज मोक्षावर तर आपल्याला बोलायचं नाही आहे, मात्र पुनर्जन्मावर नक्कीच बोलायचं आहे. आपल्याकडे एक व्यक्ती अशी आहे जो कोणाचा तरी पुनर्जन्म आहे असं आम्हाला वाटतं, आणि हा पुनर्जन्म साधा सुद्धा पुनर्जन्म नाहीये, तर हा पिशाची योनीतला पुनर्जन्म आहे. कदाचित हा शकुनी मामाचा पिशाची योनीतला पुनर्जन्म असावा अशी आमची शंका आहे. खात्री तर देता येऊ शकत नाही, कारण माणूस समोर बसल्याशिवाय आपण तेवढं ठामपणे सांगू शकत नाही. मात्र लक्षणं तर सगळी तशीच आहे. संजय राऊत यांनी एक विधान केलेलं आहे नुकतंच. ते विधान असं आहे की एकनाथजी शिंदे आणि amit shah यांची पुण्यामध्ये एक सकाळी सकाळी 4 वाजताच पहाटे भेट झाली आणि या भेटीमध्ये एकनाथजी शिंदे amit शहांना असं बोललेले आहे की माझे सगळे अधिकार हे काढून घेण्यात आलेले आहे, मी घेतलेले सगळे निर्णय फिरवण्यात येत आहे, माझ्यावर अन्याय होत चाललेला आहे. तुम्ही मला शब्द दिलेला होता की तुम्ही मला मुख्यमंत्री करणार आहात, मात्र तुम्ही मला मुख्यमंत्री केलेलं नाही आहे. आणि त्यावर amit shah असं बोललेले आहे की भारतीय जनता पक्षाचे 130 पेक्षा जास्त आमदार निवडून आलेले असताना तुम्ही कसं काय मुख्यमंत्री पदावर क्लेम करू शकता, आणि तुम्हाला जर मुख्यमंत्री पदावर क्लेम करायचा असेल तर मग तुम्ही तुमची SHIVSENA भारतीय जनता पक्षामध्ये विलीन करा, म्हणजे मग तुमचा मुख्यमंत्री पदाचा जो क्लेम आहे तो व्यवस्थित राहील, तो सुरळीत राहील आणि मग त्याचा आपल्याला विचार करता येईल. अशी चर्चा amit shah आणि eknath shinde या दोघांमध्ये झाली. आणि हे सांगताय कोण? संजय राऊत. विश्वास ठेवू शकता या गोष्टीवर तुम्ही? नाही, म्हणजे संजय राऊत हे बोललेले आहे यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता, मात्र संजय राऊत जे बोललेले आहे त्यावर विश्वास ठेवूच शकत नाही, कोणीच ठेवू शकत नाही. त्याचं कारण असं आहे, मुळात संजय राऊत यांच्याकडे सोर्स किती विश्वासार्ह आहे हाच मुळात प्रश्न आहे. मुळात हाच माणूस किती विश्वासार्ह आहे हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. भंपकबाज आहे आणि हा बडबड करणारा एक फक्त फुगा आहे.
संजय राऊत तोंडाला येईल ती बडबड नेहमीच करत असतात. त्यांच्याकडे कुठल्याही गोष्टीचा कुठलाही पुरावा अजिबातच नसतो. मात्र केवळ मीडियाचं लक्ष वेधून घ्यायचंय आणि सनसनाटी निर्माण करायची आहे यासाठीच काहीतरी बेताल वक्तव्य करत मी किती ग्रेट आहे आणि माझे किती खतरनाक कॉन्टॅक्ट्स आणि सोर्स आहेत हे दाखवून देण्याचा हा माणूस केविलवाणा प्रयत्न सतत करत असतो, मात्र नेहमी तोंडावर पडत असतो. आता सकाळी पहाटे 4 वाजता जी amit shah आणि एकनाथजी शिंदे यांची बैठक झाली, जी काही चर्चा झाली या दोघांमध्ये, ती ऐकण्यासाठी हा माणूस तिथे उपस्थित होता का? अजिबातच नाही. तिथे कोण कोण उपस्थित होतं तर amit shah होते, एकनाथजी शिंदे होते आणि देवेंद्र फडणवीसजी होते. देवेंद्रजींनी स्पष्ट सांगितलेलं आहे की हा माणूस गांजा पितो आणि गांजा पिऊन कधीही बरळतो, त्यामुळे अशा माणसाच्या वक्तव्यांवर आमच्यासारख्यांनी टिप्पणी करणं किंवा प्रत्युत्तर देणं हे योग्य नाहीये. जरा लायकीची माणसं समोर आणा, म्हणजे आम्हाला बोलायला सुद्धा थोडंसं बरं पडेल, असं बोलून या अगोदरच एकदा DEVENDRA FADANVIS यांनी या भोंग्याची लायकी काढलेली आहे. आणि आता परत या भोंग्याची लायकी काढत असताना DEVENDRA FADANVIS बोललेत की हा भोंगा जर असं बोललेला असेल तर अजिबात गांभीर्याने घेऊ नका. त्याचं कारण असं आहे की एकनाथजी शिंदे आणि amit shah यांच्या बैठकीमध्ये मी स्वतः देखील उपस्थित होतो आणि भोंगा राऊत सांगतायत त्याप्रमाणे तिथे तसं काहीही घडलेलं नाहीये, तर वेगळ्याच काही मुद्द्यांवर तिथे चर्चा होत होती आणि त्या चर्चेमधून काही चांगले उपक्रम राबवण्याची सरकारने तयारी सुरू केलेली आहे. त्या दृष्टिकोनातून पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. केंद्र सरकारचा पाठिंबा हवा आहे आणि त्यासाठीच amit shah यांच्यासोबत ही तातडीची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. DEVENDRA FADANVIS यांनी इतकं स्पष्ट आणि स्वच्छपणे सगळं सांगितलेलं आहे. एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा मीडिया समोर येऊन amit shah यांच्यासोबत जी भेट झालेली आहे त्या भेटीबद्दल सविस्तर वृत्त दिलेलं आहे. मात्र काहीतरी खुसपट काढायचं आणि सनसनाटी निर्माण करायची, काहीतरी अस्वस्थता निर्माण करायची, केवळ एवढ्याच एका घाणेरड्या उद्देशाने भोंगा राऊत यांनी ही टिमकी वाजवायला सुरुवात केली की amit shah यांच्याकडे एकनाथजी शिंदे जाऊन रडायला लागले. एकनाथजी शिंदे म्हणायला लागले की मला काहीही करा, मुख्यमंत्री बनवा वगैरे वगैरे वगैरे. असं होणं अजिबातच शक्य नाहीये. जर एकनाथजी शिंदे यांना मुख्यमंत्रीच बनायचं होतं तर ते तेव्हाच अडून बसले असते. आता कशाला अडून बसतील नाही का, जेव्हा सगळं काही सुरळीत सुरू आहे. आता अडून बसण्याचं काहीच कारण नाही आहे. खरं तर काय झालेलं आहे, एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्र्यांनी, एकनाथजी शिंदे यांनी नाही, एकनाथजी शिंदे यांच्या मंत्रिमंडळातल्या काही मंत्र्यांनी काही कंत्राट दिली होती आरोग्य विभागाशी निगडीत आणि त्यामध्ये DEVENDRA FADANVIS यांना काही त्रुटी जाणवल्या, त्यामध्ये तफावत जाणवली आणि त्यामुळे त्यांनी लगेच निर्णय फिरवलेले आहेत आणि ते जे कंत्राट देण्यात आले होते एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांवर स्थगिती आणण्यात आलेली आहे. स्थगिती आणल्यानंतर एक गोष्ट प्रकर्षाने समोर आली, ती म्हणजे त्या प्रकरणांमध्ये 3021 रुपये जास्त, 3021 कोटी रुपये जास्तीचे देण्यात येत आहेत कंत्राटदारांना, जे की अनाठाई आहेत. जो खर्च अनाठाई आहे त्यावर DEVENDRA FADANVIS यांनी रोख लावलेला आहे. अशा आणखी एक दोन योजना देवेंद्रजी फडणवीस यांनी स्वतःच्या हातामध्ये घेतलेल्या आहेत, ज्यांची सखोल चौकशी करून मगच निविदा काढण्यात येत आहे. एका अर्थाने ही खूप चांगली गोष्ट आहे, कारण maharashtra राज्याचा सरकारचा तिजोरीमधला हा जो पैसा आहे, सर्वसामान्यांचा टॅक्सवरून जो आलेला पैसा आहे, हा अनाठाई खर्च होऊ नये याकडे कोणाचं तरी लक्ष आहे हे बघून समाधान वाटलं. मात्र भुरटे हे भोंग्यासारखे जे आहे यांना प्रत्येक चांगल्या गोष्टीत सुद्धा काहीतरी घुसपट काढायची सवय लागलेली आहे आणि म्हणूनच एकनाथजी शिंदे यांना टार्गेट करण्यासाठी आणि लोकांचं लक्ष भरकटवण्यासाठी भोंगा राऊतांनी ही टूम काढलेली आहे. भोंगा राऊत यांच्याकडे amit shah आणि एकनाथजी शिंदे यांच्या दोघांमध्ये झालेल्या भेटीचा कसलाही पुरावा नाही आहे. या दोघांमध्ये नेमकी काय चर्चा झालेली आहे याबाबतीतही यांना काहीही घंटा माहीत नाही आहे. केवळ आणि केवळ तोंडाची वाफ जिरवायची आहे आणि आपली जी अंमली पदार्थांची नशा आहे ती उतरावी म्हणून आता काहीतरी टाइमपास करायचा आहे म्हणून हा माणूस पत्रकार परिषदा घेतो आणि परिषदांमध्ये येऊन बसतो. यांच्या पत्रकार परिषदांमध्ये सुद्धा एक खूप फार खास गोष्ट असते, ती म्हणजे त्या पूर्ण काळामध्ये त्या वेळेत फक्त हा एकटाच माणूस बडबड करत असतो. एखादा खोचक प्रश्न विचारण्यात आला तर हा लगेच हाडतूड करायला लागतो पत्रकारांना. पत्रकारांना सुद्धा आता त्याची सवय झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की यांच्यात चहा बिस्किटावर ते पोसले जात आहेत बिचारे, त्यामुळे मालकावर तर काही भोंगता येत नाही. त्यामुळे अडचणीचे प्रश्न भोंगा राऊत यांना कोणीच विचारत नाही. त्याचाच फायदा हा माणूस घेतो आणि अदवा तदवा बोलत सुटतो. मात्र यांनी हा जो खोटा नॅरेटिव्ह पसरवण्याचा आता पुन्हा एकदा प्रयत्न केलेला आहे तो हाणून पाडण्यासाठीच आम्ही हा व्हिडिओ प्रपंच केलेला आहे. मित्रांनो, भोंगा राऊत ज्याप्रमाणे बोललेले आहेत की amit shah यांच्याकडे एकनाथजी शिंदे यांनी मुख्यमंत्री व्हावं यासाठी गळ घातली आणि amit shah म्हणतात की तुमची सेना भाजपमध्ये विलीन करा, मग आपण तुमच्या मुख्यमंत्री पदाचा निर्णय घेऊया. अहो, हेच जर करायचं होतं तर मग विधानसभेच्या वेळेसच त्यांनी सांगितलं असतं ना की तुमचे जेवढे उमेदवार आहेत तेवढे कमळाच्या चिन्हावर उभे करा, कशाला पाहिजे तुम्हाला धनुष्यबाण म्हणून. आणि जर हेच करायचं होतं तर मग एकनाथजी शिंदे यांनी तरी इतकं भांडण करून, इतकं वैमनस्य स्वीकारून, इतकं वैर पत्करून uddhav thackeray यांच्यासोबत भांडण घेऊन त्यांचं शत्रुत्व स्वीकारून धनुष्यबाण स्वतःकडे का ठेवलंय?
थोडा तर लॉजिकने विचार केला पाहिजे ना, थोडी तर तर्कबुद्धी वापरली पाहिजे माणसाने. मात्र तर्कबुद्धी कोणी वापरायची असते? तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाने. आपण सर्वसामान्य माणसं आहोत म्हणून आपण तर्क थोडाफार वापरत असतो. भोंगा राऊतांसारखी जे लोक आहेत, जे अनन्यसाधारण आहेत, जे सर्वसाधारण अजिबातच नाही, त्यांच्या लेखी तर्क ही गोष्ट अजिबातच नसते. त्यांचं फक्त एवढंच असतं की मी जे म्हणेल तीच पूर्व दिशा. आता अर्थात एखादा नशेडी ज्याप्रमाणे नशेत असतो आणि नशेत असताना त्याला असं वाटतं की आपण जे बघतोय तेच जग आहे किंवा आपण जो कल्पना विलास करतोय जग तसंच आहे, त्याचप्रमाणे भोंगा राऊत यांची स्थिती झालेली आहे. यांना कदाचित रात्री स्वप्न पडत असावेत आणि त्या स्वप्नांनाच हे सत्य समजत असावेत आणि तीच रात्री पडलेली म्हणजे नशेत पडलेली स्वप्न हे कॅमेऱ्यासमोर पत्रकारांसमोर बोलून दाखवत असावेत. या पलीकडे यांच्या बडबडीला फार अर्थ अजिबातच नाहीये मित्रांनो. या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला निश्चितच कळवा. एकनाथजी शिंदे आणि amit shah यांच्या भेटीमध्ये भोंगा राऊत म्हणतात तसं काही घडलं असेल यावर तुमचा तरी विश्वास बसतो का हो? अजिबातच नाही ना. तर मग तुम्हाला या भेटीबद्दल काय वाटतं हे सुद्धा कमेंटमध्ये निश्चितच कळवा मित्रांनो. तुमच्या कमेंट्समुळेच आम्हाला व्हिडिओचे वेगवेगळे विषय समजतात, तेव्हा आवर्जून कमेंट्स करत चला. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपले सगळे उपक्रम आणि योजना आपल्या प्रपंच परिवारासाठी राबवत असताना पाठबळ मिळेल, सहकार्य मिळेल. महाप्रपंचची मेंबरशिप आणि प्रपंच परिवाराची सदस्य नोंदणी आणि संघटक नोंदणी या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मात्र महाप्रपंचाची मेंबरशिप ज्यांनी घेतलेली आहे चॅनलची, ते आपोआपच आपले परिवाराचे सदस्य म्हणून त्यांची नोंदणी करण्यात आलेली आहे. 8855099843 या आमच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. प्रपंच परिवारामध्ये सामील व्हा, सदस्य बना, संघटक बना. या सगळ्या योजना आपण आपल्या केवळ सदस्यांसाठीच राबवणार आहोत. जे प्रपंच परिवाराचे सदस्य आहेत त्यांच्यासाठीच आपण प्रायोरिटीवर सगळ्या योजना राबवणार आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य बना, परिवार वाढवण्यासाठी आम्हाला सहकार्य करा. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे या चॅनलवरचे सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.